Jarange ने या जालना मतदारसंघामध्ये मंगेश साबळे नावाचा एक कार्यकर्ता लोकसभेची निवडणूक लढत होता, त्याला मतदान देऊ नका म्हणून आदेश दिला होता. तर बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये काही जरांगे होता का की बैलगाडी चालते आणि बैलगाडीच्या मागं कुत्रं चालतं? त्यामुळे असा कुठलाही फॅक्टर या माझ्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नव्हता. हजारो वर्षाच्या व्यवस्थेमध्ये ज्या वर्गाला, ज्या जातींना, ज्या जात समूहांना इथलं शिक्षण घेण्याचा हक्क नव्हता, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी हे रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे. या खासदारांना, भुमरे नावाचा खासदार काय, कॉन्स्टिट्यूशन म्हणजे काय किंवा आरक्षण म्हणजे काय, का दिलं जातं, कुणाला दिलं जातं? Jarange ने या जालना मतदारसंघामध्ये मंगेश साबळे नावाचा एक कार्यकर्ता लोकसभेची निवडणूक लढत होता, त्याला मतदान देऊ नका म्हणून आदेश दिला होता, तरी त्या मंगेश साबळे नावाच्या कार्यकर्त्याला दीड लाख मतदान झालेलं आहे. बरं, Jarangeचा इम्पॅक्ट महाराष्ट्रात होता असं तुम्हाला म्हणायचं असेल, मीडियाला मी जबाबदारीने सांगतो, तर बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये काही जरांगे होता का? तिथं का भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला? भारतीय जनता पार्टीचा पराभव हा गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या एकूण धोरणा धोरणाच्या विरोधात झालेला आहे, अँटी इन्कम्बंट झालेला आहे. Jarangeना अजिबात नाही, मी कालही म्हणालोय की बैलगाडी चालते आणि बैलगाडीच्या मागं कुत्रं चालतं किंवा गाडीला बांधलेला नळा असतो, नळा, त्या नळ्याला असं वाटत असतं की माझ्यामुळे बैलगाडी चालते. बैलगाडी तुझ्यामुळे अजिबात चालत नाही, बैलगाडी ही बैल पुढे आहेत, बैल ओढतायत म्हणून ती बैलगाडी चालते. त्यामुळे असा कुठलाही फॅक्टर या माझ्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नव्हता. खासदार, मला वाटतं या खासदारांचं पहिलं काउन्सिलिंग होण्याची आवश्यकता आहे. तुम्ही या देशाच्या कायद्याच्या सभागृहामध्ये जात आहात, तुम्हाला इथला ओबीसी माहित नाही, तुम्हाला इथले मागासवर्गीय माहित नाहीत, तुम्हाला कायदा माहित नाही, तुम्हाला तीनशे चाळीसावं कलम माहित नाही, तीनशे एक्केचाळीसावं कलम माहित नाही, तीनशे बेचाळीसावं कलम माहित नाही. हा राईट आहे, हा अधिकार आहे. हजारो वर्षाच्या व्यवस्थेमध्ये ज्या वर्गाला, ज्या जातींना, ज्या जात समूहांना इथलं शिक्षण घेण्याचा हक्क नव्हता, इथल्या सिव्हिलायझेशन मध्ये येण्याचा हक्क नव्हता, त्याला गावाच्या ग्रामव्यवस्थेमधल्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये यायचा प्रवेश म्हणजे हक्क अधिकार नव्हता. कायम दुय्यम वागणूक त्या बारा बलुतेदार, अठरा आलुतेदार, एसबीसी, भटक्या विमुक्त जाती जमाती या सगळ्या लोकांना अधिकार नव्हता. त्या लोकांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी हे रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे. घटनेशी द्रोह करतायत हे सगळे सगळे खासदार. या खासदारांना, भुमरे नावाचा खासदार, काय लायकी आहे या खासदाराची, काय माहिती आहे त्याला कॉन्स्टिट्यूशन मधलं? कॉन्स्टिट्यूशन म्हणजे काय किंवा आरक्षण म्हणजे काय, का दिलं जातं, कुणाला दिलं जातं? मग त्या आरक्षण दिल्या गेलेल्या लोकांकडे बघायचं नाही, फिरकायचं नाही, त्यांच्या भावनांकडे लक्ष द्यायचं नाही, म्हणजे तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन माहिती आहे का? तुम्ही कायद्याच्या सभागृहामध्ये जाऊन नक्की करणार आहात काय? मला खंत व्यक्त करावीशी वाटते की झुंडशाहीच्या जोरावरती, मॅन मनी मसल पॉवर, मसलच्या पॉवरवरती असे काहीतरी इलिगल उद्योगधंदे करणारे एकदम बोगस माणसं या देशाच्या संसदेमध्ये निवडून जात आहेत.